श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचं पुन्हा नव्याने स्वागत आहे आपल्या Vaishali Lifestyle आणि Swami Seva या चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात सदा ठेवू हीच स्वामी चरणी प्रार्थना. आणि आता सध्या चालू आहेत आपल्या शारदेय नवरात्र, तर आई तुळजा भवानीच्या चरणी हीच प्रार्थना करते की माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सर्व मेंबर्स लोकांना आणि इतरत्र सर्व भाविकांना आई तुळजा भवानीचे खूप खूप शुभ आशीर्वाद मिळो हीच तिच्या चरणी प्रार्थना. तर श्रोते हो, आजचा सांगायचा विषय असा की जर तुम्ही या नऊ दिवसामध्ये, या दहा दिवसामध्ये जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ झाल्यानंतर तुम्ही कोणती सेवा करायची आहे, तर ही चूक अजिबात करू नका. तर ती चूक काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही सलग आता दहा दिवस तुम्ही दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पूर्ण करणं करणार असाल किंवा कोणीही संकल्प केलेला असेल की दुर्गा सप्तशतीचे पाठ मी येत्या ह्या दहा दिवसात ह्या नवरात्रीमध्ये मी पूर्ण करणार आहे, तर हे पाठ करण्या करत असताना जेव्हा आपला पाठ पूर्ण संपतो, म्हणजे आज आपण पाठाला बसलो आणि आपला पाठ पूर्ण अध्याय झाले, पूर्ण आपले रहस्य झाले, स्तोत्रही झालं आपलं मागचं पूर्ण वाचन म्हणजे आपल्या पाठाचं, तर त्याच्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर ते का करायचं आहे? तर बघा, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये भरपूर जणांना वेळ नसतो आणि आपण नवरात्रीमध्ये खूप वेळ काढून आपण ही सेवा करत असतो. तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहेत हे तुम्ही नेहमीही जरी तुम्ही तुम्हाला जर दुर्गा सप्तशती पाठ वाचायला वेळ मिळत नसेल आणि तुम्ही हे स्तोत्र जर वाचलं तर त्याचं फळ हे तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठा एवढंच मिळतं. आणि आपण आपले पाठ झाल्यानंतर हे सिद्धकुंजिका स्तोत्र का वाचायचं हे आपण आता बघून घेऊया. तर बघा, आपण पाठामध्ये पाठ करत असताना आपल्या हातून काही चुका होतात, काय होते, त्याच्यासाठी आपण क्षमा प्रार्थना स्तोत्र घेतो आणि त्याच्यानंतर आपण सिद्धकुंजिका स्तोत्र घेत असतो. तर ते अशासाठी असतं की याचंही फळ पूर्ण आपल्या चौदा पाठा इतकंच आपल्याला उत्तमरित्या मिळत असतं आणि यातही आपल्या आई तुळजाभवानीचे आशीर्वाद आपल्याला लाभलेले आहेत. आणि साक्षात आपल्या शिव म्हणजे आपल्या शंभूंनी हे वाच त्यांच्या मुखातून आपल्यासाठी दिलेले आहेत, त्यांनी हे वाच काढलेले आहे. आपण प्रथमच सिद्धकुंजिका स्तोत्र सुरू करतो त्यावेळेलाच आपण म्हणतो शिव उवाच.
तर हे शिव आपले जे शंभू आहेत यांच्याच मुखातून निघालेले उवाच आहेत आणि खूप छान आहे. तुम्हाला रोजचा पाठ करायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट सिद्धकुंजिका स्तोत्र तरी तुम्ही वाचा, त्याचं फळ तुम्हाला चौदा पाठा इतकंच मिळेल. म्हणजे एक पाठ केल्याचं फळ तुम्हाला एक वेळेला वाचल्यानंतर मिळेल. तर नक्कीच न चुकता न स्किप करता तुम्ही हा ऑडिओ नक्की ऐका, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हाला जर आजचा ऑडिओ खूप आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन घडामोडींसाठी तुम्हा सर्वांचं पुन्हा पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर चला वेळ न घालवता बेल आयकॉनचं बटन दाबा आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला तुमचा प्रतिसाद मिळू द्या. श्री स्वामी समर्थ.